नांदेड येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि कापूस पणन महासंघाचे माजी उपाध्यक्ष नामदेवराव केशव यांच्या माझ्या आठवणीतील माणूस या आत्मचरित्राचं प्रकाशन माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते पार पडलं. बालाजी मंगलम सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तर या सोहळ्यात खासदार अशोकराव चव्हाण यांनी केशव यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना आमदार होता आलं नाही याची खंतही व्यक्त केली.
नांदेडच्या माहूरमध्ये 11 ऑक्टोबर रोजी बालाजी मंगलमच्या सभागृहात एक भावनिक आणि प्रेरणादायी क्षण साकारला गेला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि कापूस पणन महासंघाचे माजी उपाध्यक्ष नामदेवराव केशवे यांच्या माझ्या आठवणीतील माणसं या आत्मचरित्राचं प्रकाशन माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्ष समारोपात बोलताना खासदार चव्हाण यांनी सांगितलं की नामदेवरावांना आमदार करता आलं नाही ही एक खंत आजही वाटते, पण त्यांनी आपल्या कार्यातून जी माणसं जोडली तीच त्यांची खरी संपत्ती आहे. या कार्यक्रमाला आमदार भीमराव केराम, आमदार विक्रम काळे, आमदार किसनराव वानखडे, माजी खासदार भास्करराव पाटील, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, अमरनाथ राजूरकर, प्रवीण पाटील चिखलीकर, किशोर देशमुख तसेच परमपूज्य श्यामबाबू भारती महाराज यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दीप प्रज्वलनानंतर केशवे परिवाराने सर्व मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी प्राध्यापक राजेंद्र केशवे यांनी प्रास्ताविक मांडले तर बाबाराव केशवे यांनी आभार. व्यासपीठावरून प्रल्हाद गावंडे, शिवराज राघू मामा, आमदार भीमराव केराम, आमदार विक्रम काळे, माजी मंत्री भास्करराव पाटील आदींनी नामदेवरावांच्या राजकीय आणि सामाजिक प्रवासाला उजाळा देत गौरवोद्गार काढले. सत्काराला उत्तर देताना नामदेवराव केशवे यांनी आपल्या कार्यकाळात साथ मिळालेल्या सर्वांचा कृतज्ञतापूर्वक उल्लेख करून उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाला नामदेवरावांना मानणारे असंख्य अनुयायी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या आठवणीतील माणसं हे आत्मचरित्र केवळ नामदेवरावांच्या आठवणीचं पुस्तक नाही, तर एक काळाचा प्रवास सांगणारं दस्तावेज ठरलं आहे. नांदेडच्या राजकीय विश्वात माणुसकी, समन्वय आणि कार्यनिष्ठा या आदर्श ठेवणाऱ्या नामदेवरावांच्या कार्याचा हा गौरव खरंच तर त्यांच्या आयुष्यभराच्या सेवेला दिलेली ही खरी दाद आहे.